संविधान चौकामध्ये जे घडलं, उमेदवारी अर्ज भरायला जाताना की रेलिंग तुटले, जय श्रीरामचे नारे लागले, तुमचं काय म्हणणं आहे या घटनेत?
बघा ताई, त्या ठिकाणी अर्ज भरण्याच्यासाठी प्रत्येक व्यक्ती बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून गेल्याशिवाय कोणताही पक्षाचा व्यक्ती अर्ज भरत नाही. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे लोक तर होतेच, परंतु इतरही उमेदवार होते. बक्कळ गर्दी त्या ठिकाणी झाली होती. लोक रेलिंगवर म्हणजे असे उभे राहून पाहत होते. रेटारेटी झाली, लोक पडले आणि त्या पडलेल्या लोकांच्या वजनामुळे ते रेलिंग जे आहे ते झुकलं. कोणी असं जाणून बुजून रेलिंगला धक्के देऊन तोडलं नाही, कोणी जाणून बुजून पंचशिलाचे झेंडे वाकवले नाही. त्या कॅम्पसच्या बाहेर जय श्रीरामचे नारे लागले, ही खरी गोष्ट आहे. त्या कॅम्पसच्या बाहेर, चौथऱ्यामध्ये नाही लागले, बाहेर लागले.
चौथऱ्यावर नाही लागले.
बाबासाहेब आंबेडकरांना माल्यार्पण केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय हेच नारे लागले आतमध्ये. आणि बाहेर सडकेवर जे आमच्या पक्षाचे लोक उभे होते त्यांनी जय श्रीरामचे नारे जर लावले तर आम्ही त्यांच्या कोणाच्या तोंडावर एखाद्या माणसाने नारा लावला असेल आणि त्यांनी जय श्रीराम बोललं असेल, ते बाबासाहेब आंबेडकर की जय मी बनणारे होते आणि जय श्रीराम मी बनणारे होते. ते हिंदू पण लोक होते आणि बौद्ध पण लोक होते. आता जे जे ज्यांना ज्यांना जसा नारा देता येतो त्यांनी तो नारा दिला असेल, पण तो त्या प्रिमायसेसच्या बाहेर दिलेला आहे. आणि त्यामुळे आता असं प्रॉहिबिशन, आता दीक्षाभूमी समजा उद्या त्या राम मंदिरामध्ये जर आम्ही तिथे गेलो समजा आपल्या जिथे अयोध्याच्या, आणि त्या ठिकाणी आम्ही अपेक्षा करू शकतो का की तिथे जय श्रीरामचे नारे लागल्यानंतर समजा बाहेर कुणी जय भीमचे नारे लावले तर ते लोक असे म्हणतील, हे भाई तू जय भीम क्यों बोल रहा है? हा? तर ते कॅम्पसच्या बाहेरमध्ये ती ज्यांची ज्यांची जशी आस्था असेल ते तसं ते करतील.
आपलं संविधान धर्मनिरपेक्षता मानतो, आपला संविधान धर्मनिरपेक्षता मानतो.
आणि काय कोणी कोणत्याही धर्माचे
तर त्या चौथऱ्याच्या आजूबाजूला हाच एक अट्टहास का विरोधकांचा की जय भीमचेच नारे लागले पाहिजे, जय श्रीरामचे नारे नाही लागले पाहिजे? सोयीस्कर धर्मनिरपेक्षता आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, तसं नाही. आता पहा, ज्या वेळेस की नाही बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते, भरपूर गर्दी असते आणि आम्ही देखील भारतीय जनता पार्टीचे लोक तिथे माल्यार्पण करायला जातो. आम्ही झेंडे घेऊन नाही जात, निळे दुपट्टे टाकतो आम्ही. हा दुपट्टा नाही राहत आमच्या गळ्यामध्ये, निळा दुपट्टा असतो, निळा झेंडा देखील असतो. आणि बाबासाहेब आंबेडकर की जय हा 14 एप्रिलला आणि 6 डिसेंबरला आम्ही तिथे जाऊन जय जय श्रीरामचे नारे कुणी लावल का? त्या दिवशी निवडणुकीचं वातावरण होतं आणि जेव्हा नेते आल्यामुळे दूर बाहेर कठाडाच्या बाहेरचे लोक जमलेले होते, त्यांनी जय श्रीरामचे नारे लावले, ते आम्हालाही ऐकायला आले. पण आता कोणाला असं म्हणणार? आणि तिथे जर समजा आम्ही आमच्यासारख्या लोकांनी आता तिथे सुलेखाताई कुंभारे होत्या, कवाडे साहेब होते, जयदीप कवाडे होते, मी होतो. लोकांनी आम्हाला टार्गेट केलं. आता आम्ही आमच्या पक्षाच्या लोकांना किंवा त्यांना अय जय भीम, अरे जय श्रीराम मत बोलो, तर असं कुणाला आवाज गेला असता? काय भोंगा होता का तिथे? माईक होता का तिथे? काही नव्हतं. म्हणजे
विरोधकांनी राजकारण केलं.
नगारे वाजत होते, नगाऱ्यामध्ये आमच्या तुतारीचा आवाज कुठे निघाला असता? कोणाला रोखलं असतं? काय ती घटना झाली, नको व्हायला पाहिजे होती.
बरोबर आहे.
नाही होण्याच्या मताचा मी देखील आहे, परंतु आता लागलीच तर त्याचा एवढा बाऊ करण्याची गरज नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व धर्माला घेऊन चालत होते. धर्मनिरपेक्ष लोकशाही ते अपेक्षित होती त्यांना आणि संविधानामध्ये ते सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. तर एवढा बाऊ करण्याची गरज नाही. आणि ते रेलिंग वगैरे जे हे झालेली आहे, तर तुम्ही बघा त्या रेलिंगच्या ठिकाणी ऑलरेडी ते रेलिंगचे ते कटडे जे आहेत ना कमकुवत झालेले आहेत आणि त्या ठिकाणी धक्का लागला आणि ती घटना घडली.